कुठलेही सभापती यांनी आजपर्यंत शेतकरी मजुरी वाढच्या बाबत खेद व्यक्त केलेला नाहीये. तरी मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही DDR साहेबांना, जिल्हा उपनिबंधक साहेबांकडे आम्ही धुळे जिल्ह्याचे हमाल मापाडी संघटनेमार्फत पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर आमच्या अनेक बैठकी झाल्या. बैठकीमध्ये साक्रीचे सभापती यांनी 25% मजुरी द्यायला होकार दिला. दोंडाईच्याचे सभापती यांनी 25% द्यायचे मजुरीचा होकार दिला. धुळ्याचे सभापती यांनी देखील 25% मजुरी वाढीचा होकार दिला. पण शिरपूरचे सभापती हे होकार देत नाही. मुळात यांना फक्त शेतकरी आणि हमालांमध्ये कशा प्रकारे वाद घडतील आणि इथं दंगलग्रस्त वातावरण कसं घडेल हे ते साबूत करत आहेत. तर कालचा जो विषय आहे तो खूपच गंभीर आहे. याच्यामध्ये त्यांनी जी बाईट लावलेली आहे त्या बाईटीमध्ये म्हणतात की बुवा एकीकडे आमची हमाली ही 70 रुपये प्रति क्विंटल पर्यंत आहे, तर 25% वाढ झाल्यानंतर 90 रुपये होईल आणि आम्ही ठराव केलेला आहे की हमालांना मजुरी देणार नाही. तर साहेब, मी एवढं म्हणतो की आठवा वेतन सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झाला तर त्याच्यामुळे त्यांना महागाईप्रमाणे वाढ मिळेल आणि असं असताना आम्हालाच का मजुरी नाही? आम्ही 4 वर्षापर्यंत वाट पाहिलेली आहे आणि 4 वर्षामध्ये आजच्या तारखेला जो विषय आहे तर ही नियमाप्रमाणे वाढ व्हायला पाहिजे. तर याला आपण गालबोट लावून विनाकारण अनेक प्रश्न निर्माण करतायत आणि अनेक प्रश्न निर्माण करून भ्रमित वातावरण करून खोट्या बाईट लावून आमच्या विरोधामध्ये शेतकरी बांधव व इतर घटकांना तुम्ही चेतावणी देऊन भडकवण्याचे काम करतायत व आमच्यावरती अन्याय होईल अशा प्रकारचे कटकारस्थान करतायत. म्हणून आमची मागणी आहे की आपण जसं दोंडाईचा म्हणा, धुळे म्हणा, साक्री पिंपळनेर म्हणा, हे सर्व सभापती जसे पॉझिटिव्ह आहेत आणि ते त्यांची मजुरी द्यायला तयार आहेत, पण आपणच द्यायला तयार नाही आणि आपण गालबोट लावण्याचे काम करत आहे. तर आपण गालबोट लावू नये, हमाल मापाडी कामगार यांना न्याय द्यावा आणि तात्काळ हा प्रश्न सोडावा, एवढी नम्र विनंती मी करतो. बस, धन्यवाद. याच्या पुढे मला बोलायचे नाही.
आपल्या आता मजुरी काय मिळते आपल्याला आता?
आता आमची मजुरी आहे हमालाची हमाली 11 रुपये 66 पैसे.
शेतकरी मजुरी.
शेतकरी मजुरी सांगतोय मी. हमालाची मजुरी आहे शेतकरी 11 रुपये 66 पैसे आणि मापाडीची तोलाई आहे 8 रुपये 5 पैसे. तर याप्रमाणे याच्यावरती 25% वाढ जर केली तर एका वर्षाला मिनिमम फक्त 70-80 पैसे एवढी रक्कम वाढत आहे. 70 रुपये आणि 90 रुपये प्रति क्विंटल जर असेल तर आम्ही स्वतःच हमाली घेणार नाही.
हे आता सभापतींनी जे बाईट दिली आपल्या सामन्याप्रमाणे त्या चॅनलला, तर त्या ठिकाणी त्यांनी किती उल्लेख केलेला आहे म्हणजे?
त्यांनी 70 रुपये व 90 रुपये पर्यंत ते जाण्याचे सांगतायत.
त्याबाबत आपल्याकडे काही GR वगैरे असेल?
नाही, त्यांना विचारा आपण की त्यांच्याकडे GR असेल तर द्या, त्यांचे 70 रुपये आम्हाला का काय आहे?
आपली हमाली आता किती मिळते त्याबाबत आपल्याकडे काही असं पुरावा आहे?
आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही आपल्याला देऊ शकतो.